हॅलो, काय?
ऐक ना, माना तुला फार भेटायसा वाटत ग, तर आज ये ना भेटाय.
अरे मला नाही जमायचं, आमचे भात लावा गेलेलं आहे.
तर मी हो येऊ भात लावून लगाय.
एवढा काम आहे ना, तुला भेटायचं आहे.
अगं ओढे कैसी भेट नाही होते, नुसतीच फोनवर बोलस ना, भेटाय ते येस नाही.
अरे घरा माहीत पडला तर तुला तर कुजल तर कुजल, मला जास्तीच कुजल.
तर हाय मित्र हो, नमस्कार. मी विलास काटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते Vilas gavathi video wala. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, गाण्याचं नाव आहे ते गुडघे गुडघे चिखलात असा मित्र हो गाण्याचं नाव आहे. आणि मित्रांनो, लव्ह सॉन्ग आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला आवडेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, आपले तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, आपले पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन गाण्याचे अपडेट बघायला भेटणार. चला तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे गाणं लिहिलेलं आहे ते सारिका पाचलकर यांनी. आणि मित्रांनो, खूपच सुंदर असा गाणंसुद्धा लिहिलेला आहे सारिका पाचलकर यांनी. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये गायक आहे ते रोशन रावते आणि संजना रावते या दोघांनी खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये डायरेक्शन केलेलं आहे ते दर्शू आणि सारिका. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये म्युझिक दिलेले आहे ती आर के किंग रोहित खुताडे यांनी. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये कलाकार आहेत ते Nitesh Bundhe आणि Darshna Zirva, सारिका पाचलकर आणि महेश बेलकर यांनी मित्रांनो खूपच भारी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग केलेलं आहे ते अरबी राऊत आणि अली राऊत यांनी. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सॉन्ग बघायचे असेल तर मित्रांनो, सारिका पाचलकर यूट्यूब चॅनल मित्रांनो फुल सॉन्ग आजच आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबला सर्च मारू शकता किंवा आपले व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले तिथून तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही पण त्याच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, त्याच्या पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन सॉन्ग बघायला भेटणार. तर मित्रांनो, आणि तुम्हाला ते सॉन्ग कसा वाटला तर मित्रांनो नक्की त्याला कमेंट करून सांगा. तसेच आपले पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, आपले पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन गाण्याचे अपडेट बघायला भेटणार. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
तुला मिळला काय बेस वाट ग, आखा दिसारी बसा वाट. तुला मिळला काय बेस वाट ग, आखा.